नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी. दिवसभरात पावसाचा जोर कमी झाला असला तरी महापुराची तीव्रता वाढती. पंचगंगेची पाणी पातळी अति गंभीर अशा सत्तेचाळीस फूट सात इंचांवर, पंच्याण्णव बंधारे पाण्याखाली. आता राधानगरी धरणाचे केवळ दोन दरवाजे खुले. पंचगंगा नदीसह जयंती नाल्याच्या पाण्यानं शहराचा पस्तीस टक्के भाग व्यापला. संथ वाहणाऱ्या पंचगंगेनं घेतलं विराट रूप. शिंगणापूर, बालिंगा आणि नागदेववाडी पाणी उपसा केंद्रात पुराचं पाणी आल्यानं Kolhapur शहराचा पाणी पुरवठा ठप्प. काळम्मावाडी वीज वाहिनी दुरुस्तीसाठी महावितरणकडून शर्थीचे प्रयत्न. रविवारपासून पाणी पुरवठा सुरळीत होण्याची शक्यता. आपत्कालीन उपाययोजनांसाठी इचलकरंजी महानगरपालिकेनं प्रस्ताव पाठवावेत, जिल्हा नियोजन समितीमधून मंजुरी देऊ, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची ग्वाही. आणि खासदार dhananjay mahadik यांनी केली शहरातील पूरग्रस्त भागांची पाहणी. पूरग्रस्तांना आवश्यक सोयी सुविधा आणि जनावरांसाठी चाऱ्याची व्यवस्था करण्याची खासदार mahadik यांची महापालिका प्रशासनाला सूचना.